Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जॅक A5EB machine launching event 2025 भव्य उत्साहात संपन्न. उद्योग क्षेत्राला नवी तांत्रिक दिशा देणारा ऐतिहासिक सोहळा. शिवम एंटरप्राइजेस तर्फे आयोजित जॅक A5EB machine launching event 2025 हा कार्यक्रम तुफान उत्साहात आणि भव्य दिमाखात पार पडला. गारमेंट उद्योगात नव्या बदलाची सुरुवात करणाऱ्या या आधुनिक यंत्रणेचे लोकार्पण पाहण्यासाठी सांगली, Kolhapur, गांधीनगर, सातारा तसेच राज्यातील विविध जिल्ह्यातील उद्योजक, उद्योगपती आणि व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य सौ वैशाली आवाडे वहिनी, चेअरमन, क्लस्टर गारमेंट यांनी जॅकच्या नवीन A5EB मशीनची वैशिष्ट्ये प्रत्यक्ष अनुभवली. त्या म्हणाल्या, उत्पादन क्षमता, गुणवत्ता आणि तांत्रिक स्थिरता या तिन्ही बाबतीत A5EB हे मॉडेल उद्योगासाठी क्रांतिकारक ठरेल. मान्य श्री ज्योतिबा येड्डी, ओनर, शिवम एंटरप्राइजेस यांनी उद्योगातील गरजा, बदलत्या तंत्रज्ञानाचे महत्व आहे असे प्रतिपादन करत, आपल्या सहकार्यानेच सर्व काही शक्य होत आहे. आपण सर्वांनी जो प्रतिसाद व साथ दिली त्याबद्दल शतशः आभारी आहे. ज्या कंपनीचे अतुल पांडे, ब्रांच मॅनेजर व राकेश सोनी, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह यांनी मशीनची लाईव्ह डेमो व A5EB चे फायदे यावर सविस्तर मार्गदर्शन करत उपस्थितांशी संवाद साधला. A5EB मशीनचे आधुनिक तंत्रज्ञान उद्योगाला पुढील पिढीकडे नेणारे स्मार्ट सिस्टीम आहे. ड्युअल कोर मोटर टेक्नॉलॉजी, दुप्पट कार्यक्षमता असलेले मोटर आहे. या मॉडेलमध्ये दोन प्रोसेसर एकत्र करतात. मशीनची प्रक्रिया वेळेत अत्यंत जलद, लोड असूनही वेग कमी न होणे, कंपन आणि आवाज दोन्ही कमी, शिवणपट्टी एक समान दर्जेदार. ही टेक्नॉलॉजी ऑपरेटरचा वेळ वाचवते आणि आउटपुट वाढवते. जॅकचे खास विकसित integrate control technology, motor OP panel, needle position, thread cutting सर्व एकाच सिस्टीम खाली. मशीन सायलेंट आणि अत्यंत स्थिर, तांत्रिक चुका त्वरित ओळखणे, दीर्घकालीन टिकाऊपणा वाढतो. ऑक्टोपस सिस्टमचे नाव अनेक हात एकच मेंदू या संकल्पनेवर आधारित आहे. ऑक्टोपस AI chip, machine शिकते, ओळखते, स्वतः ऍडजस्ट होते. हे A5EB चे सर्वात आधुनिक तंत्रज्ञान आहे. कपड्याचा प्रकार आणि जाडी मशीन स्वतः ओळखते. शिवण सेटिंग स्वतः ऍडजस्ट होतात. एरर येण्याची शक्यता कमी, ऑपरेटरचा ताण कमी, कामगिरी वाढते, उत्पादन क्षमता 30 ते 40% वाढते. AI सक्षम मशीन हे भविष्याचे तंत्रज्ञान A5EB यांचे उत्कृष्ट उदाहरण आहे. इचलकरंजी, सांगली, Kolhapur, गांधीनगर, सातारा येथील गारमेंट धारक, कारखानादार आणि व्यवसायधारकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्यांनी A5EB चे स्पीड, प्रिसिजन, डिजिटल पॅनल आणि AI function प्रत्यक्ष पाहून मशीनचे कौतुक केले. हे मशीन उत्पादन खर्च कमी करून गुणवत्ता वाढवते. त्यामुळे भविष्यातील स्पर्धात्मक बाजारात हे मॉडेल अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. यावेळी संतोष दिघे, सर्व्हिस इन्चार्ज बालाजी शिंदे, अल्ताफ नाईक, सुनील ढगे, अभिनंदन गुनाई, रियाज मुजावर, सोहेल मुजावर, ज्ञानेश्वर वास्कर, पार्थ उर्णे, राजू तारियाळ, आकाश सोनकांबळे, यल्लप्पा बिरादार, प्रवीण शिंदे, गणेश मोरे, अमर सुतार, मलिक तोशिफ यांनी मशीन इन्स्टॉलेशन, डेमो सेटअप आणि तांत्रिक व्यवस्थापन अचूकपणे पार पडले व पूनम देसाई, प्राजक्ता नेजे, अंकिता बुचडे यांनी पाहुण्यांचे स्वागत, नोंदणी, प्रेझेंटेशन, समन्वय आणि आयोजन कुशलतेने सांभाळले. शिवम एंटरप्राइजेस तर्फे सर्व उद्योजक आणि पाहुण्यांसाठी जेवणाची आकर्षक व्यवस्था करण्यात आली होती. अतिथींनी या उत्तम आदरातिथ्याचे विशेष कौतुक केले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री ज्योतिबा येड्डी यांनी सर्व पाहुण्यांचे, जॅक कंपनीच्या मान्यवरांचे, तांत्रिक टीमचे आणि ऑफिस स्टाफचे मनपूर्वक आभार मानले. ते म्हणाले, A5EB लॉन्चिंगला मिळालेल्या उद्योजकांचा प्रतिसाद हे आमच्या कामाचे बळ आहे. भविष्यातही आम्ही उद्योगाला सर्वोत्तम तंत्रज्ञान उत्पादन करून देण्याचा प्रयत्न करत राहू. जॅक A5EB हे machine dual core Octopus system, Octopus AI chip या आधुनिक तंत्रज्ञानाच्या सह बाजारात येऊन गारमेंट उद्योगासाठी नेक्स्ट जनरेशन क्रांती बनली आहे. या लॉन्चिंग इव्हेंटने उद्योग क्षेत्राला नव्या शक्यता, नवी मार्ग आणि उत्कृष्ट तांत्रिक साधनांची ओळख करून दिली जात आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
आहोत तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी, मदत करण्यासाठी. खूप साऱ्या सरकारी योजना आहेत, स्टार्टअप योजना आहेत, PMEGP सारख्या योजना आहेत, अण्णासाहेब पाटील सारख्या योजना आहेत. ह्या सगळ्याचा तुम्ही उपयोग करून घ्या चांगल्या वेल टू do factory बनवण्यासाठी. स्किल डेव्हलपमेंटसाठी सुद्धा आपण एकत्र येऊन चांगले कामगार, मग ते फिटर असू देत, वायरमन असू देत, सुपरवायझर असू देत, हा वर्ग सुद्धा जो ऍक्च्युअल मध्ये काम फील्डवरती करत असतो, तर ते बनवण्याचं सुद्धा आपण आता हातात काम घेतलं पाहिजे. त्याच्याशिवाय आपण कंप्लायन्स फॅक्टरीचं स्वप्न बघू शकत नाही. तर त्याच्यासाठी ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्यातल्या एक्सपर्टची आपण एक टीम करून आपण ह्या गोष्टीसाठी, ह्या गोष्टींवरती काम करायला पाहिजे. मशीन घालणं सोपं आहे, पण मशीन चालवणं अवघड आहे, हे आपण आता अनुभवतोय. गेल्या 15 वर्षात आपण हे अनुभवलेलं आहे की फॅक्टरी चालवणं एवढं सोपं नाही आहे की मशीन घालणं, फॅक्टरी घालणं सोपं आहे, पण ते चालवणं किती
नमस्कार, मेरा नाम अतुल कुमार पांडे है from Jack as a branch manager, Ahmedabad office. Basically अभी इस बार हम लोगों ने एक AMH2 नया मॉडल है जो कंपनी ने नए टेक्नोलॉजीज़ के साथ अडॉप्ट किया है. AMH2 launch event है आज यहाँ पे इचलकरंजी के जो हमारे कस्टमर्स हैं, अप्रॉक्स आज 250 कस्टमर्स इस इवेंट में पार्टिसिपेट किए और वो इस जो टू कोर टेक्नोलॉजी का जो AMH2 नया मॉडल है, उसको कस्टमर ने काफ़ी अच्छी तरीके से एक्सेप्ट किया. और इस लॉन्च इवेंट के थ्रू हम लोगों ने कुछ नई मशीनरीज भी अपने जो कस्टमर्स हैं उनको बताया कि नई machineries in the sense flat lock में भी AI based technologies मशीनें हैं, फिर आपके K7 में है, 2210 है, तो डिफरेंट डिफरेंट मॉडल्स हमने यहाँ पे एक्सपीरियंस सेंटर में रखे हुए हैं. और बेसिकली हम लोगों का मेन मोटिव है, जैक का मेन मोटिव है कि टेक्नोलॉजीज़ को एक्सेप्ट करना और नई नई टेक्नोलॉजीज़ को कैसे प्रोवाइड कराना. नॉर्मली एक सिंपल सा देखा जाए कि जो हमारे ऑपरेटर्स हैं, गारमेंट्स में ज़्यादातर जो प्रॉब्लम आता है, थ्रेड ब्रेकेज, नीडल ब्रेकेज, इसकी स्किप स्टिच, इन सब का जो प्रॉब्लम है उसको सॉल्व करने के लिए ये नया मशीन जो है मार्केट में लॉन्च किया इचलकरंजी कस्टमर्स के लिए. सो काफ़ी अच्छा लगा आज की जो कस्टमर्स आए, इनका जो प्यार मिला, 250 कस्टमर्स थे और जो इंटरप्रेन्योर थे, एक्चुअली मैं इस बार जो इचलकरंजी में जो लोग आए वो इंटरप्रेन्योर थे. और इस लॉन्च इवेंट में एक मैम हैं जो उनका सपोर्ट के थ्रू हम लोगों ने ये लॉन्च इवेंट किया. बेसिकली मैम वैशाली मैम हैं, वो इचलकरंजी गारमेंट क्लस्टर से. सो उनका मैं thank you भी, आभार करना चाहूँगा.
हाय, मेरा नाम राकेश सोनी है. मैं जैक के तरफ से हूँ, मार्केटिंग एग्जीक्यूटिव. आज हमारे डीलर शिवम इंटरप्राइजेस, जो कि इचलकरंजी में डीलर है, उनके तरफ से एक लॉन्च इवेंट ऑर्गेनाइज किया गया था इचलकरंजी राधे बैंक्वेट में, जिसके लिए बहुत सारे कस्टमर आए यहाँ पे. मैं दिल से धन्यवाद देता हूँ.
नमस्कार, मी राजनंदिनी श्रीधर शेलार. माझं गारमेंट आहे, संतुबाई गारमेंट नाव आहे आणि इचलकरंजीचंच गारमेंट आहे. माझ्या गारमेंटमध्ये सगळे जॅक कंपनीचेच मशीन आहे. इथे शिवम इंटरप्राईजचं जॅक कंपनीचं इव्हेंट होता, लॉन्च इव्हेंट. तिथे AMH2 हे मशीन लॉन्च झालं आहे. ते खूपच छान वाटलं मला. एक्सपिरियन्स खूप छान होता हा. खरंच म्हणजे फॅब्रिक थिक ते आलं की प्रॉब्लेम होत होता, स्किप पडत होती ती आणि हे बघितल्यावर खूपच छान वाटलं मला.
मी सचिन हप्ते, हातकणंगल्यावरून आलो आहे. पूर्ण मशीन एक नंबर आहे आणि इथे कार्यक्रम असल्यामुळे मशीन छान मशीन आहे आणि एक नंबर मशीन आहे. त्याची पूर्णपणे आनंद मला वाटतोय की मशीन फार छान आहे.
मी अलका वासुदेव वाघमारे आहे आणि माझे गारमेंटसुद्धा आहे. एव्ही गारमेंट असं गारमेंटचं नाव आहे. परत या मशनीचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं की याची शिलाई एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये येत्या. याचा धागा न तुटतो न सुई मुडते असं आहे. याचं शिवम इंटरप्राइजेसमध्ये तुम्ही येऊन भेट दिला तरी चालेल. याची माहितीसुद्धा तुम्हाला दुकानामध्ये भेटेल. आपल्याला तर हे मशीन खूपच छान वाटतंय. याचं फिनिशिंग पण छान आहे.
आज या सुंदर सकाळी मी ज्योतिबा तुमच्या सर्वांचे शिवम एंटरप्राइजेसतर्फे स्वागत करतो आणि मला जो मान सन्मान, यशाचं शिखर जे मला प्राप्त झालं आहे, ते माझ्या एकट्यामुळे नसून तुमच्या सर्व लोकांच्या यांच्यामध्ये खारीचा वाट्याप्रमाणे सहकार्य आहे. मी खरंच खारीचं न म्हणता सिंहाचा वाटा आहे असे या ठिकाणी म्हणू इच्छितो. त्यामध्ये माझे सर्व रिटेलर्स व सर्व गारमेंटचे मालक व माझ्या उजव्या हाताच्या प्रमाणे माझ्याशी सोबत काम करत असलेले माझे सर्व स्टाफ, तसेच माझ्या परिवारातील सर्व सदस्यांनी जे मला पाठबळ दिले आहे, या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढच्या काळामध्येही मला असेच सहकार्य तुमचे लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जाता जाता एवढेच सांगतो, जिंदगी हर कदम एक नई जंग है, जीत जाऊंगा मैं अगर आप सब मेरे संग है. Thank you.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 705787980 2शी संपर्क साधावा.